Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन ब्लॉग लगेच सुरू करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर आणि व्हिडिओ एक शेवटची टीप अशी सांगायची आहे की व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका.
पप्पा जायचंय का आपण?
व्हिडिओ जास्तीत जास्त फुल वॉच करण्याचा प्रयत्न करा. तर चला लगेच आजचा ब्लॉग सुरू करूया. हाय गाईज, तर चला लगेच आपण व्हिडिओ सुरू करत आहोत. ॲक्च्युली खाली लाईट गेली होती त्यामुळं मग आता आम्ही आलेलो आहे टेरेसवरती, कारण आतमध्ये व्यवस्थित शूट होत नव्हतं. तर let me continue, आपल्या पॉईंटवरती येऊया. तर आज मी खूप महत्त्वाच्या पॉईंटवरती डिस्कशन करणार आहे किंवा तुमच्यासोबत बोलणार आहे, तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे. ती म्हणजे अशी की आता बरेच जणांना ना YouTube चॅनल सुरू करायचं आहे. बरेचशा अशा महिला आहेत की त्यांना असं वाटतं की आपणसुद्धा YouTube चॅनल सुरू करावं आणि आपण त्याच्यातून इन्कम घेऊ शकतो काही ना काही घरी बसल्या. तर खरंच हा बेस्ट ऑप्शन आहे. पण YouTubeवर येण्याआधी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि आल्यानंतरसुद्धा या गोष्टी तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजेत.
पप्पा ते बटायचंय.
म्हणजे जेव्हा तुम्ही YouTubeवरती काम करणार आहात तर ह्या गोष्टी काय लक्षात ठेवायच्या तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
पप्पा मला ते बटायचंय.
आता कुठल्याही प्रकारच्या अडचणींचा किंवा एखाद्या विचित्र परिस्थितीला सामोरे जात जा जावं लागणार नाही किंवा समस्या येणार नाहीत, तर त्या कोणत्या, तर तेच मी आज सांगणार आहे.
मम्मा
ते म्हणजे असं की <clears throat> आजकाल म्हणजे आता जर तुम्ही गेल्या चार पाच दिवसांपासून YouTubeवरती बघितलं तर मराठीमधले नाही पण हिंदी जे चॅनल आहेत त्याच्यामध्ये काही असे चॅनल आहेत ज्यांच्या संदर्भात आता खूप सारी चर्चा सुरू झालेली आहे.
पप्पा चला. पप्पा मला ते बटायचंय. नाही पप्पा फोन नाही ते ते बटायचंय. हे जाऊ.
तर काही जे चॅनल आहेत त्यांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी आता घडत आहेत त्या अशा की त्यांचे जे काही फॅमिली प्रॉब्लेम्स असेल, म्हणजे काय म्हणू शकतो आपण, सोशल मीडियावरची जी काही मैत्री, फ्रेंडशिप ह्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये घडल्यात आणि त्याचा डायरेक्टली परिणाम जो आहे त्यांच्या कुटुंबावरती होतो आहे. आणि ज्या काही अपमान असेल, बदनामी असेल, ह्या सगळ्याचा सामना बेसिकली त्यांच्या कुटुंबाला करावा लागतो. आणि ह्याच्यामध्ये आत्ता सध्या जे काही सुरू आहे ना त्या संदर्भात, त्याच्यामध्ये एकाने एक एकाने एक असे म्हणजे जितके क्रिएटर एकमेकांना जोडलेले आहेत, फ्रेंड्स आहेत वगैरे, त्यात ॲक्च्युली ते प्रॉब्लेम काय आहे, काय झालं आहे, कोण चुकीचं कोण बरोबर, आता हे आपण ठरवणारे कोणी नाही आणि आपण फक्त व्ह्युअर्स आहेत. त्याच्यातलं एक चॅनल मी सुद्धा बऱ्याच दिवसांपासून पाहत होते, त्यामुळे मला ह्या गोष्टी कळाल्या. कारण जसं की आपण एखादं चॅनल पाहत असतो तर त्या संदर्भातील इतर व्हिडिओज पण आपल्याला येतात किंवा त्यांच्याशी जे कनेक्टेड असतात त्यांचेसुद्धा व्हिडिओ येतात. तर जो काही आता मॅटर समोर आला त्याच्यातून ना बरेचसे प्रत्येक जेवढे क्रिएटर त्यांच्याशी जोडलेले आहेत त्यांच्या सगळ्यांचे म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम्स बाहेर यायला लागलेत. आणि त्याच्यातून ज्या गोष्टी घडत आहेत म्हणजे ह्याचं बेसिक मेन कारण हे आहे की त्यांची मैत्री सोशल मीडियावरची आणि मला असं म्हणायचं नाही की तुम्ही सोशल मीडियावरती मैत्री करू नका कोणत्याही क्रिएटरशी, मैत्री करा, पण मला असं वाटतं की तुमचं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ दोन्ही तुम्ही वेगळं ठेवता आलं पाहिजे तुम्हाला. कारण जरी तुम्ही YouTubeवरती काम करताय, घरातून काम करताय, तरी हे YouTubeवरती जे काही तुम्ही व्हिडिओज बनवतायत ॲज अ क्रिएटर म्हणून, तर तुम्ही ह्याच्यावरती एक प्रोफेशन म्हणून काम करताय की हे तुमचं एक काम आहे. तर त्यामुळे हे काम आणि तुमची फॅमिली, तुमचं कुटुंब ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं की आपण म्हणू शकतो की पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ, तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या ठेवता आल्या पाहिजेत. जरी तुम्ही सोशल मीडियावरती कोणत्या क्रिएटरशी मैत्री केली, कोणता तुमचा संपर्क आला, तरीसुद्धा त्यांच्याशी तो तिथपर्यंतच ठेवावा, तो कुटुंबापर्यंत येऊ नये. आणि ते जे तुमचं रिलेशन आहे त्याचा भविष्यात जाऊन तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला त्याचा काही प्रॉब्लेम किंवा समस्यांचा सामना करू करावा लागू नये. आणि कसं आहे, तुम्ही एक क्रिएटर म्हणून सोशल मीडियावरती काम करताय, ठीक आहे, हा तुमचा चॉईस आहे, मान्य आहे की तुमच्या कुटुंबाने पण तुम्हाला परमिशन दिले, पण पुढं जाऊन अशा काही गोष्टी व्हायला नकोत की जेणेकरून तुम्हाला तर त्रास होणार आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त काही गोष्टींचा त्रास हा तुमच्या कुटुंबाला होणार आहे. कारण ह्याच्यामध्ये सगळंच काढलं जातं, तुमचे संस्कार, तुमच्या कुटुंबातलं वातावरण, हे ते म्हणजे एखादी गोष्ट घडते त्याच्यावरून तुम्हाला जज केलं जातं. तर त्यामुळे जितकं होईल तितकं पर्सनल गोष्टी, म्हणजे जे जरी तुम्ही व्लॉगर असाल तरी काय दाखवलं पाहिजे व्लॉगमध्ये आणि काय आपलं पर्सनल लाईफ, कारण कितीही व्लॉगिंगमध्ये आपण सगळं शेअर करतो तरीसुद्धा एक लिमिट असलं पाहिजे की किती कितपत आपण शेअर केलं पाहिजे, त्याला एक मर्यादा असली पाहिजे. आपलं पर्सनल लाईफ थोडं तरी सिक्रेट असलं पाहिजे. काहीतरी गोष्टी अशा पाहिजेत की ज्या तुमच्या खरंच पर्सनल आहेत, ज्या तुम्ही व्लॉगमध्ये दाखवत नाहीत आणि तुमच्या सोशल मीडियावरती नाही आहेत. तर असं थोडंसं तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागेल. आणि जर खरंच तुम्हाला YouTubeवरती काम करायचं आहे तर खूप सारे पेशन्स पण पाहिजेत आणि तितकंच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याचे तितके तुमच्यामध्ये गट्स पाहिजेत, ताकद पाहिजे, तेवढी मेंटॅलिटी पाहिजे आणि तुमच्या कुटुंबाची सुद्धा तेवढी मेंटॅलिटी पाहिजे. पण एवढा प्रयत्न करायचा की अशा काही विचित्र गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागलं नाही पाहिजे. त्यामुळे कसं आहे, आजकाल आपण एका एका कुटुंबात जरी राहत असलो तरी प्रत्येकाचे स्वभाव भिन्न असतात. त्यामुळे कोण कसा वागेल, कधी कोणत्या वेळी कशी पलटी मारेल ते आपण कुटुंबात पण सांगू शकत नाही. त्यामुळे हे तर सोशल मीडिया आहे, ह्याच्यावरती मैत्री जी होते त्याच्यावरती एवढा विश्वास ठेवू नका. आणि जरी विश्वास ठेवला तरी मला असं वाटतं की ते लिमिट ठेवा की इथपर्यंतच त्या मैत्रीला तुम्ही तिथपर्यंतच व्हॅल्यू द्याल आणि तिथपर्यंत तिथून खाली तुमच्या कुटुंबापर्यंत त्या गोष्टी आल्या नाही पाहिजे. आणि तुमच्या त्या प्रोफेशनल लाईफचा तुमच्या पर्सनल लाईफवरती किंवा तुमच्या कुटुंबावरती काहीही वाईट परिणाम होता कामा नये. माहीत नाही मी किती कितपत तुम्हाला समजावू शकले किंवा मला जो माझा पॉईंट होता तो तुम्हाला कितपत मी सांगू शकले, कारण ज्या काही गोष्टी आजकाल घडतायत चार दिवसात मी बघतीये, तर त्याच्यामध्ये खरं सांगते की अक्षरशः काही क्रिएटर रडतायत, त्यांच्या फॅमिलीला खूप स्ट्रेस आणि पश्चाताप प्र आणि प्रॉब्लेमचा सामना करावा लागतोय. आणि पोलीस, कोर्ट, कचेरी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो ना की गव्हाबरोबर किडेसुद्धा रगडले जातात, अशा इतक्या भयंकर गोष्टी घडतात. हे मी सुद्धा आज अनुभवलं जेव्हा मी ह्या गोष्टी बघतीये त्यावेळेस. त्यामुळे आपल्याला माहीत नाही खरं काय आहे, खोटं काय, पण मला असं वाटतं की आपण ह्या गोष्टीमधून एवढं सावध राहिलं पाहिजे की कोणत्याही आपण जरी क्रिएटरसोबत मैत्री केली किंवा कारण होतंच आपलं बोलणं, पण ते पर्सनल लाईफशी रिलेट नाही झालं पाहिजे. पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर होता कामा नये. तर एवढ्या गोष्टी नक्की काळजी घ्या. तुमचं पर्सनल YouTube म्हणजे सॉरी तुमचं पर्सनल लाईफ जे कौटुंबिक आहे, तुमची फॅमिली आहे ते, आणि जे तुम्ही YouTubeवरती काम करताय ॲज अ क्रिएटर म्हणून ते तुमचं प्रोफेशनल लाईफ आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवायला शिका. ह्या प्रोफेशनल लाईफमधले जे काही रिलेशन्स आहेत त्यांना तेवढ्या लिमिट्स ठेवा की तिथपर्यंतच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हाल. त्याच्यानंतर जरी काही घडलं तरी तुम्ही तिथून मूव ऑन करू शकाल आणि त्याचा इम्पॅक्ट तुमच्या फॅमिलीवर होणार नाही. तर या गोष्टींची काळजी घ्या. ह्याच्यामुळे काय होईल, तुम्ही स्वतःही सिक्युअर राहाल कोणत्याही पुढच्या वाईट परिणामांपासून आणि तुमची फॅमिलीसुद्धा राहील आणि म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप होणार नाही तुम्ही YouTube चॅनल सुरू केल्याचा. तर माहीत नाही, काही जण म्हणतील की घाबरवण्याचा प्रयत्न, तर अजिबात नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही बरेच जणांना समजतही असेल मी कोणत्या विषयावरती बोलते काय, तर त्यामुळे एवढ्या गोष्टींची काळजी घ्या. कारण हे बरेचदा मराठीमध्ये पण बरेचदा असं घडलेलं आहे मराठी क्रिएटरसोबत, हा हे बोलला, तो ते बोलला, त्यांची चांगली मैत्री असते, नंतर काही प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि मग ते सतत तेच, म्हणजे जसं की न्यूज चॅनलवरती सुरू असतं टी आर पीसाठी, तशा पद्धतीने ह्या गोष्टी, ह्याने एक व्हिडिओ टाकायचा, त्याने एक व्हिडिओ टाकायचा, परत तिसऱ्याने एक व्हिडिओ टाकायचा, असं सुरू राहतं. बघणारे फक्त मजा घेतात, रिॲक्शन चॅनलवाले त्याच्यावरती काही रिॲक्शन देतात, पण ह्याच्यामध्ये होतं ते काय, त्या ज्या जे क्रिएटर असतील, कोणाची चुकी असो नसो, पण प्रत्येकाच्या कुटुंबाची आणि त्या क्रिएटरची खूप मोठी बदनामी होते आणि त्यांना बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागतं आणि अपमानसुद्धा सहन करावा लागतो त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबालासुद्धा. तर एवढंच मला सांगायचं होतं. पटलं असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, ज्यांना कुणाला काय वाटतं ह्या विषयावरती ते. आणि आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन यू यूट्यूबर्सला ह्या गोष्टींची नक्कीच माहिती असली पाहिजे. त्यामुळे कुणाशीही मैत्री करताना, कोणालाही एखादी गोष्ट सांगताना विचार करा आणि शक्यतो जरी सोशल मीडियावरती तुम्ही मैत्री केली तरी तुमच्या पर्सनल गोष्टी कोणासोबत शेअर करू नका. जेवढं व्लॉगमध्ये दाखवताय तेवढंच शेअर करा, कारण कितपत कुठली गोष्ट समोरची व्यक्ती कितकी लॉयल असेल एवढं आपण सांगू शकत नाही. तर चला, असा होता आजचा एकंदर ब्लॉग. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह, एखाद्या छान अशा कंटेंटसह. आणि तुम्हाला काय वाटतं की कोणते कंटेंट कोणत्या विषयावरती आपले व्हिडिओ आले पाहिजे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटू लवकरच. बाय. श्री स्वामी समर्थ.